नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car News आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव vishal vidhate. Hyundai Venueचं जे नेक्स्ट जनरेशन आहे तुम्ही पाहताय आणि हे वेरियंट जर पाहिलं तर हे N line आहे. नॉर्मली तुम्ही Hyundai Venueचा जो व्हिडिओ हा देखील पाहिलेला आहे, बट N line variant जर पाहिलं ना, हे तुम्हाला जास्त स्पोर्टी कॅरेक्टरिस्टिक सोबत म्हणजे जर पाहिलं तर ओव्हरऑल ग्राफिक्स असेल, या गाडीमध्ये जे कॉस्मेटिक चेंजेस तुम्ही पाहू शकता. तो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे माहिती घेणार आहोत Hyundai Venue N लाईनबद्दल. आणि या गाडीमध्ये इंजिन ऑप्शन जर पाहिलं, 1 लिटरचं जे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे ते दिलं जातं आणि ओव्हरऑल प्राइसिंग जे आहे ते तुम्ही स्क्रीनवरती आणि एक्झॅक्ट कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा पाहू शकता. कारण की ज्यावेळेस आम्ही हा व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत जी प्राइसिंग आहे ती हुंदाईने काही अनाऊन्स जे आहे ते केलेली नाही. ओके, तर मित्रांनो, आपण कीजपासून सुरुवात करूया. कीज जर पाहिली तर हुंदाईने आता चेंज केलेली आहे आणि इथे जर पाहिलं, लॉक अनलॉक होल्डचं एक बटन इथे देण्यात आलेलं आहे आणि इथे जर पाहिलं तर बूट जो आहे तो तुम्ही इथनं ॲक्सेस करू शकता. बाकी कीजबद्दल तुमचं काय मत आहे मला सांगा बरं. याच्यामध्ये जर पाहिलं ना, मटेरियल जर पाहिलं तर एवढा स्ट्रॉंग असं वाटत नाही बरं का, आधीच्या जशा हुंदाईच्या कार यायच्या ना तसं, बट ठीक आहे, नवीन डिझाईन आहे. बाकी फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं, N line एक ओव्हरऑल स्पोर्टी जो लुक आहे हा तुम्हाला इथे नक्कीच पाहायला भेटतो. आणि जसं आधीची वेन्यू होती त्याच्यामध्ये सुद्धा N line variant आहे आणि इथे सुद्धा तुम्हाला ओव्हरऑल हे जे फ्रंट लुक आहे तुम्ही पाहू शकता, ग्रिलमध्ये जो ओव्हरऑल चेंज आहे हा देखील पाहू शकता. फ्रंट पार्किंग सेन्सर तुम्हाला इथे मिळून जातात. सोबतच जर पाहिलं इथे कॉर्नरला सुद्धा जे पार्किंग सेन्सर आहे ते देण्यात आलेले आहेत. इथे जर आपण आलो, DRL तुम्ही पाहू शकता एल शेपमध्ये आहे. त्यानंतर LEDमध्ये जे हेडलॅम्प आहेत ते ऑफर करण्यात आलेले आहेत. कनेक्टिंग ज्या DRLs आहेत ह्या देखील तुम्हाला इथे मिळून जातात. सोबतच N लाईनचा जो बॅज हा इथे देण्यात आलेला आहे. इथे जर आपण आलो तर इथे जो हुंदाईचा लोगो आहे हा तुम्ही पाहू शकता. सोबतच ADAS level 2चे जे फीचर्स आहे ही सुद्धा ही गाडी ऑफर करते. सो तुम्ही जर पाहिलं तिथं कॅमेरा बेस ADAS आहे आणि रडार जर पाहिला तर तो इथे देण्यात आलेला आहे. स्क्लिप आहे. साईड प्रोफाईलमध्ये जर आपण आलो तर गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा तुम्हाला असा काही इथे पाहायला मिळतो. अलॉयज जर पाहिले तर इथे 17 इंचेचे जे अलॉयज आहेत हे तुम्हाला पाहायला भेटतात. रेग्युलर जे पेट्रोल इंजिन आहे आणि जे डिझेल इंजिन तिथे 16 इंचेचे जे अलॉयज आहे तुम्हाला टॉप मॉडेलमध्ये मिळतात. बट इथे जर पाहिलं तर अपोलोचे ॲप्टेरा क्रॉस जे टायर प्रोफाईल आहे इथे कंपनीने ऑफर केलेली आहे. आणि टायर प्रोफाईल जर पाहिली 215/55 R17ची टायर प्रोफाईल तुम्हाला मिळून जाते. प्लस तुम्ही जर पाहिलं तर डिस्क ब्रेक फ्रंट साईडला आणि कॅलिपर रेडमध्ये देण्यात आलेले आहेत. रिअर साईडला पाहूया. ओके, रिअर साईडला सुद्धा कॅलिपर तुम्हाला रेडमध्ये मिळून जातात. जवळपास 195 mmच्या दरम्यान जो ग्राउंड क्लिअरन्स हा गाडीचा असणार आहे. त्यानंतर रिक्वेस्ट सेन्सर डोअर हँडलवरती तुम्हाला मिळून जातात. ORM जर पाहिले, हे सुद्धा डिझाईन जर पाहिलं तर नवीन इथे पाहायला भेटतं. इथे ADAS level आहे, सो ब्लाइंड स्पॉट डिटेक्टर जे आहे ते तुम्हाला फीचर देखील देण्यात आलेलं आहे. इथे जर पाहिलं कॅमेरा आहे, फ्रंट साईडला जो कॅमेरा आहे हा मला तुम्हाला दाखवायचा राहून गेला. सो इथे जर पाहिलं जो कॅमेरा आहे हा देण्यात आलेला आहे. गाडी जर पाहिली ना, म्हणजे आधीच्या व्हेन्यूपेक्षा गाडीचे ओव्हरऑल जे डायमेन्शन आहे, म्हणजे गाडी जर पाहिली तर ओव्हरऑल 4 मीटरच लेंथ आहे बरं का. आधीच्या व्हेन्यूची सुद्धा 4 मीटर होती, हिची सुद्धा 4 मीटर असणार आहे. बट व्हील बेस जर पाहिला हा 20 mmने वाढलेला आहे. विड्थ जर पाहिली तर आता 1800 mm झालेली आहे, म्हणजेच आधीच्या व्हेन्यूपेक्षा तुम्हाला 30 mm जी विड्थ आहे ती मोठी भेटते. हाईटमध्ये चांगला जो एक फरक आहे झालेला आहे इथे, कारण की आधीच्या व्हेन्यूपेक्षा तुम्हाला इथे 48 mm जास्त हाईट मिळते. त्यामुळे 1665 mm जर पाहिलं तर या गाडीची पूर्णपणे हाईट झालेली आहे. व्हील बेस आधी जर पाहिला 2500 mmचा होता, आता 2520 mmचा जो व्हील बेस आहे हा झालेला आहे. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर अगेन कनेक्टेड जे टेल लॅम्पचं डिझाईन आहे हे तुम्हाला इथे पाहायला मिळतं. ओव्हरऑल चांगलं आहे, स्लीक डिझाईन आहे आणि ओव्हरऑल लायनिंग आणि क्रीजेस तुम्हाला ह्या गाडीमध्ये चांगले इथे पाहायला भेटतात. व्हेन्यूची बॅजिंग जर पाहिली आतमध्ये एक ग्लासमध्ये देण्यात आलेली आहे, इथे लोगो तुम्ही पाहू शकता. रिअर जो कॅमेरा हा इथे माउंट करण्यात आलेला आहे. मागच्या साईडला जे 4 रिव्हर्स पार्किंग सेन्सर आहे आणि then okay so इथे देखील जे पार्किंग सेन्सर आहे, म्हणजे टोटल तुम्हाला मागच्या साईडला 6 जे पार्किंग सेन्सर ते मिळून जातात. सोबतच ड्युअल एक्झॉस्ट जो आहे तो इथे ऑफर करण्यात आलेला आहे. स्टीलचं मटेरियल यूज झालेलं आहे, क्या बात आहे. आणि एनलाईनची जी बॅजिंग ही इथे देण्यात आलेली आहे. मागच्या साईडला डिफॉगर, त्यानंतर मागचा wiper, shark fin antenna, high mounted stop signal, then जो बूट स्पेस हा देखील आपण एकदा पाहून घेऊया. 375 लिटरचा बूट स्पेस आहे. सो आधीच्या व्हेन्यूपेक्षा तुम्हाला बूट स्पेस देखील चांगला इथे मिळणार आहे. इथे खालच्या साईडला जे स्पेअर व्हील आहे 15 इंचेचं हे तुम्हाला इथे मिळून जातं. बाकी गाडी जर पाहिले ना, न्यू जो प्लॅटफॉर्म आहे तो गाडीमध्ये यूज झाला आहे बरं का, K1 platform जो की आपण किया सेरॉसमध्ये पाहिलेला आहे. तिथे जर पाहिलं तर ओव्हरऑल एक प्रीमियमनेस, then तुम्हाला स्पेस मॅनेजमेंट ते देखील चांगलं आहे. आधीच्या व्हेन्यूमध्ये मागच्या साईडला स्पेस कमी होता. सो let see आपण या गाडीमध्ये देखील पाहूया. बाकी इथे जर पाहिलं तर पॉवर विंडोचे कंट्रोल आहे, इथनं तुम्ही लॉक अनलॉक करू शकता, ORM set करू शकता. बाकी तर काय एकदम प्रॉपर इथे थोडंसं जे सॉफ्ट प्लास्टिक आहे, इथे लेदरेट मटेरियल यूज झालेलं आहे. 4 वे ॲडजस्टेबल जे ड्रायव्हर सीट हे तुम्ही इथे पाहू शकता. व्हेंटिलेटेड सीट आहे आणि हाईट ॲडजस्टमेंट जे आहे ते तुम्हाला मॅन्युअली करायची आहे. आतल्या साईडला जर आपण बसलो तर असं काय ओव्हरऑल एक जे स्टेअरिंग व्हील आहे हे तुम्हाला पाहायला भेटतं. एक कडक आहे बरं का. बट जर ह्या गाडीमध्ये हुंदाईने 1.5 लिटरचं जे क्रेटामध्ये ते इंजिन देतात ते दिलं असतं ना भाई, परफॉर्मन्स खतरनाक झाला असता या गाडीचा. इथनं तुम्ही ड्राईव्ह मोड चेंज करू शकता, ट्रॅक्शन मोड इथनं चेंज करू शकता, voice command, phone receive, media control, cruise कंट्रोलचे जे बटन्स आहेत ते इथे देण्यात आलेले. पेडल शिफ्टर देखील तुम्हाला इथे मिळून जातात. इथे जर आपण आलो तर वायपरचे कंट्रोल आहे, इथे हेडलॅम्पचे कंट्रोल मिळून जातात. हा जो डिस्प्ले ना हा कर्व डिस्प्ले तुम्हाला इथे पाहायला भेटतो, 12.3 inches, 12.3 inches. Wireless Android Auto, Apple कारप्लेला ही गाडी सपोर्ट करते. तो कुठलाही विषय नाही. खालच्या साईडला जर आपण आलो तर इथे जे मीडियाचे कंट्रोल आहेत ते इथे देण्यात आलेले आहेत. Then ACचे कंट्रोल आणि फिजिकल बटन अगेन तुम्हाला ह्या गाडीमध्ये पाहायला भेटतात. त्यामुळे मध्यंतरी जर पाहिलं तर भरपूर गाड्यामध्ये आपण टच पाहिलेलं आहे, बट इथे तुम्हाला जे फिजिकल बटन आहे ते कंपनीने ऑफर केलेले आहे. तिथे व्हेन्यूची बॅजिंग आहे, तुम्ही पाहू शकता. ते ॲम्बियंट लाईट आहे. बाकी तर इथे देखील एक सबवूफर देण्यात आलेला आहे. मटेरियल जर पाहिलं ना गाडीमध्ये, ओव्हरऑल एक चांगल्या क्वालिटीचं जे मटेरियल आहे हे तुम्हाला इथे पाहायला मिळतं. सनरूफ देखील ऑफर करण्यात आलेला आहे, नॉर्मल साईजचाच आहे आणि तुम्ही अशा पद्धतीनं तो ओपन करायचा असेल तर ओपन देखील करू शकता. व्हॉइस कमांडने देखील ओपन क्लोज करू शकता. सीटवरती जर पाहिलं तर एनची बॅजिंग आहे. इथे जे रेड स्टिचेस आहेत हे देखील तुम्हाला पाहायला भेटतात आणि व्हेंटिलेटेड सीट आहे, सो चांगल्या पद्धतीनं तुम्ही व्हेंटिलेशन देखील याचा यूज जो आहे तो करू शकता. हा ड्युअल क्लच ट्रान्समिशन आहे बरं का. आणि इथे जर पाहिलं PRND देण्यात आलेला आहे. इथे जो व्ह्यू आहे 360 डिग्री कॅमेराचा हा देखील तुम्ही पाहू शकता. ओव्हरऑल व्ह्यू जर पाहिलं ना चांगला आहे. समजा आपण फ्रंट व्ह्यू पाहिला तर असं काही इथे तुम्हाला पाहायला भेटतं, तुम्ही पाहू शकता. तिथे बॅग ठेवलेली आहे, इथे देखील बॅग दिसते. रिअर प्रोफाईलला जर आपण गेलो, okay, so rear, yes rear, so अशा पद्धतीने तुम्ही रिअर देखील चेक करू शकता. बाकी जर स्क्रीन कर्व असल्यामुळे ना तुम्हाला जो फील आहे तो चांगला येतो बरं का. ही स्क्रीनसुद्धा मोठी आहे. ॲटो स्टॉप, त्यानंतर tyre pressure monitoring system, ADAS level 2, service message, ट्रिपचे जे ऑप्शन आहे हे तुम्ही पाहू शकता. सो असे मल्टिपल इन्फॉर्मेशन तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. टर्न बाय टर्न नेव्हिगेशन देखील येतं. इथे फ्यूल गेज आहे, इथे तुम्हाला टेम्परेचर पाहायला भेटतं. बाकी मागचा बूट स्पेस ओपन आहे, म्हणजे बूट जो डोर आहे बूटचा तो ओपन आहे, टेलगेट, त्यामुळे इथे दाखवते की बूट ओपन आहे. बाकी हे जे स्टेअरिंग आहे हे टिल्ट, ओके, टिल्टेड जे आहे ते आपण ॲडजस्ट करू शकतो. इथे जर आपण आलो ना, हे काय दिलेलं आहे, हे कशाचं आहे काय लक्षात येत नाही माझ्या, बट ठीक आहे. काय जर तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. इंजिन पुश स्टॉप बटन इथे, हेडलॅम्पचे level, traction control, engine auto start stop, 8 बोसचे जे स्पीकर आहेत हे तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात. बाकी हाईटमध्ये जर पाहिलं तर एकदा हाईट देखील आपण पाहून घेऊया. सो हाईट जर पाहिली तर चांगली जी हाईट आहे ही तुम्हाला इथे पाहायला मिळते. त्यामुळे ओव्हरऑल जी हाईट वाढलेली ना त्याचा जो एक्सपिरियन्स हा तुम्हाला इथे देखील येतो. आता आपण काय करूया माहिती आहे का, आता हे तर झालं फ्रंट साईडने. हे जे सीट आहे ना हे मी माझ्या ड्रायव्हिंग बेस्ट पोझिशननुसार आहे ना सेट करून ठेवतो बरं का. बाकी सेंटर कॉन्सोलबद्दल अजून थोडं सांगायचं राहिलं. इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक आहे तो देण्यात आलेला आहे. व्हेंटिलेटेड सीटचे जे बटन आहे ते इथे मिळून जातात. आर्मरेस्ट आहे बट हा स्लायडेबल नाही आहे, बट ठीक आहे. मटेरियल क्वालिटी अगेन तुम्हाला चांगली भेटते. इथे ॲम्बियंट लाईट तुम्हाला एन लाईनमध्ये मिळून जाते. खालच्या साईडला जर आपण आलो तर इथे तुम्हाला ज्या पोर्ट आहेत त्या देखील मल्टिपल मिळून जातात. इथे जर पाहिलं टाईप सी पोर्ट आहे, इथे देखील टाईप सी पोर्ट आहे आणि इथे 12 व्होल्टचा जो पॉवर सॉकेट आहे तो तुम्हाला इथे मिळून जातो. आता रिअर साईडला आपण स्पेस पाहूया. इथे जर पाहिलं स्पेस तुम्हाला चांगला इथे मिळून जातो. म्हणजे ओव्हरऑल जो प्लॅटफॉर्म चेंज झालेला आहे, व्हील बेस वाढलेला आहे, त्याचा जो इफेक्ट हा इथे नक्कीच झालेला आहे. आणि ओव्हरऑल हाईटसुद्धा तुम्हाला चांगली या ठिकाणी पाहायला मिळते. आणि त्यानंतर इथे जर आपण मी ह्या साईडला बसलो तर इथे आर्मरेस्ट देखील तुम्हाला मिळून जातो विथ 2 कप होल्डर. क्या बात आहे. आणि मटेरियल आहे ना चांगल्या क्वालिटीचं आहे बरं का. प्लस तुम्ही हे जे सीट आहे ना, आता जर पाहिलं ह्या पोझिशनिंगला आहे, आता समजा अजून थोडंसं मागे घ्यायचं आहे ना तर असं तुम्ही रिक्लाइन देखील करू शकता. सो दोन स्टेपमध्ये जर पाहिलं तर याचे जे पोझिशन आहे तुम्ही सेट करू शकता. सो हे देखील माझ्यामते चांगलं आहे. इथे दोन ज्या टाईप सी पोर्ट आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. प्लस तुम्हाला इथे AC जे वेन्स आहेत ते मिळून जातात. बट मला असं वाटत होतं की याला कंट्रोल, फॅनचा जो कंट्रोल आहे तो द्यायला पाहिजे होता. हा तुम्ही क्लोज करू शकता पूर्णपणे AC veins आहे, जेणेकरून हवा येणार नाही, तो तुम्हाला नसेल पाहिजे तर. बट जर हवा थोडी कंट्रोल करता आली असती तर देखील चांगलं जे आहे ते झालं असतं. सो असं काही स्पेस मॅनेजमेंट. आणि प्लस महत्त्वाची गोष्ट, इथे तुम्हाला जे सनशेड आहे हे सुद्धा मिळून जातात, मॅन्युअली तुम्ही ऑपरेट करू शकता. आणि हे उन्हाळ्यामध्ये ना खरंच खूप कामाचं आहे. आणि हे फीचर दिल्यामुळं ना बऱ्यापैकी गाडी आता फीचर जी लोडेड आहे आपण ज्याला म्हणू शकतो ती देखील झालेली आहे. इंजिन जर पाहिलं, 1 लिटरचं जे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे ते या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे, ज्याचा परफॉर्मर डिसेंट आहे बरं का. म्हणजे मी सुद्धा ही गाडी बऱ्यापैकी आधीसुद्धा चालवलेली आहे, जे आधीचं जनरेशन होतं त्याच्यामध्ये ओव्हरऑल टर्बो किक इन झाल्यानंतर तुम्हाला जो परफॉर्मन्स आहे तो देखील या गाडीचा नक्कीच चांगला मिळतो. प्राइसिंगचा जर विषय आला, H8 आणि H10 या व्हेरियंटमध्ये तुम्हाला हे जे N line variant आहे ते मिळणार आहे. तर 11 ते 11.5 लाख रुपये स्टार्टिंग प्राईस एक शोरूम आणि टॉप मॉडेलची किंमत एक अराउंड 13-13.5 लाख रुपये असू शकते. सो ऑन रोड तुम्ही घेण्यासाठी गेले तर 14 ते 16 लाखाच्या दरम्यान हे जे व्हेरियंट आहे तुम्हाला ऑन रोडवरती मिळू शकतं. बाकी एक्झॅक्ट प्राइसिंग तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. सो अशी काय माहिती होती Hyundai N लाईनबद्दल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अजून देखील व्हेन्यूबद्दल काही प्रश्न आले असतील तर ते सुद्धा विचारा. धन्यवाद.